नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS CHANNEL. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
बनावट जन्ममृत्यू प्रमाणपत्रांचा गैरप्रकार उघडकीस, वकिलासह 5 आरोपी अटकेत. नंदुरबार शहरात बनावट जन्ममृत्यू प्रमाणपत्रे तयार करून शासन तसेच नागरिकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात नंदुरबार शहर पोलिसांना यश आले. या प्रकरणी वकिलासह एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आली. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शहरातील शास्त्री मार्केट परिसरातील RK online cyber cafe येथे बनावट शासकीय शिक्क्यांचा वापर करून जन्ममृत्यूचे बनावट दाखले, खोटी कागदपत्रे तयार केली जात असल्याचे उघडकीस आले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. यावेळी बनावट शासकीय शिक्के, बनावट जन्ममृत्यू दाखले, लॅपटॉप, प्रिंटर, संगणक तसेच मोबाईल असा मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 124/2026 अन्वये भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नंदुरबार नगर परिषदेतील जन्ममृत्यू नोंद विभागाचे अतिरिक्त कार्यभार असलेल्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सायबर कॅफे चालक, नगर परिषदेत कार्यरत काही कर्मचाऱ्यांची संगनमताने बनावट शासकीय शिक्क्यांचा वापर करून जन्ममृत्यू नोंदी व प्रमाणपत्रांमध्ये फेरफार केला असून त्यातून आर्थिक लाभ मिळविल्याचे तपासात निष्पन्न झाले. सदर गैरप्रकार हा 1 जून 2022 ते 29 जानेवारी 2026 या कालावधीत सुरू असल्याचे तक्रारीत नमूद आहे. तपासादरम्यान 5 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून बनावट जन्ममृत्यू दाखले, शासकीय शिक्के, संगणकीय साहित्य, मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. सदर प्रकरणाचा पुढील तपास नंदुरबार शहर पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी पत्रकार परिषदेतून दिली. नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या शासकीय प्रमाणपत्रांसाठी केवळ अधिकृत कार्यालय किंवा शासनमान्य केंद्रांशी संपर्क साधावा, तसेच कोणतीही संशयास्पद बाब आढळल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केली.
नमस्कार, मी श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार. दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी एक गोपनीय बातमीदारा मार्फतीने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन यांनी एका सायबर कॅफेवर छापेमारी टाकली होती आणि त्या छापेदरम्यान काही दस्तावेज मिळून आले होते, जे प्रथमदर्शनी जन्म मृत्यू दाखले सारखे दिसत होते. त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन श्री निलेश देसले यांनी नगर परिषदचे जे संबंधित अधिकारी आहे, त्याचबरोबर CO आहे, त्यांना संपर्क साधून त्यांना पत्रव्यवहार करून या दस्तावेजांची जे काही जे काही व्हॅलिडिटी आहे त्याबद्दल त्यांना विचारले असता प्रथमदर्शनी त्या डॉक्युमेंट्स जे आहेत ते खोटे असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने नगर परिषदचे जे जन्ममृत्यू दाखला ब्रांच इन्चार्ज आहे त्यांची तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 124/26, नंदुरबार शहर पोलीस स्टेशन, हा गुन्हा फोर्जरी, चिटिंग व अन्य चार्जेस अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीमध्ये दोन आरोपी यांना आपण यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली होती. यामध्ये सायबर कॅफेचे जे ओनर आहे ते सामील आहे. त्याचबरोबर नगर परिषदमध्ये जन्ममृत्यू दाखला या सेक्शनमध्ये काम करणारा, कंत्राटी बेसीवर काम करणारा एक इसम, त्यांनी हा सर्व आणि ह्या दोघांनी मिळून हा असं केलं. या पद्धतीने प्रथमदर्शनी FIR register करण्यात आली. तपासामध्ये अजून काही लोकांचे नाव निष्पन्न झाले. एकंदरीत यामध्ये पाच लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आणि त्यांची सध्या पोलीस कोठडी सुरू आहे. आणि यामध्ये इतर आरोपी व घडलेली सर्व घटना याचा सखोल तपास करून पुढील तपास करण्यात येईल व आपल्याला अवगत करण्यात येईल.
LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.